नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेल्या आठवडाभरापासून लैंगिक अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. नंदुरबार शहरामध्ये स्वच्छता रक्षकाने अश्लील व्हिडिओ दाखवत अल्पवयीन बालिकेचा विनयभंग केल्याची घटना ताजी असताना सूरज केसरी नगर परिसरातून त्रेचाळीस वर्षीय विकृत इसमानं नऊ वर्षीय बालिकेचं लैंगिक शोषण केल्याची घटना समोर आली. ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा असाच प्रकार समोर आलाय. नंदुरबारमध्ये बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. बापानंच आपल्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली असून या प्रकरणी आईनं पोलीस ठाणे गाठून गुन्हा दाखल केल्यानं या नराधम पित्याला शहादा पोलिसांनी अटक केली आहे. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील चाळीस वर्षीय बापानं एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दरम्यान स्वतःच्या अल्पवयीन मुलीशी राहत्या घरात ती एकटी असताना शारीरिक संबंध प्रस्थापित करून तिला गर्भवती केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेबाबत वाच्यता केली तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. यामुळे पीडित मुलीनं वडिलांचा अत्याचार सहन केला. नंदुरबारमध्ये मागील दोन ते तीन दिवसात अत्याचाराच्या दोन घटना घडल्या होत्या. या घटनेला तीन दिवस होत नाही तोच अल्पवयीन मुलीवर वडिलांनीच अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. तेरा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्यानं मुलीला दिवस गेलेत. पोट दुखण्याच्या कारणानं तिच्या आईनं तिला दवाखान्यात नेलं असता पित्याचे हे काळे कारनामे समोर आले. यामुळे हतबल आईनं आपल्या पतीविरोधात पोलिसात धाव घेत फिर्याद दाखल केली आहे. दरम्यान पोलिसांनी तात्काळ घटनेची दखल घेत संशयिताला ताब्यात घेतलं असून पुढील कारवाई पोलीस करत आहेत. मात्र स- वारंवार समोर येणाऱ्या घटनांमुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये खळबळ माजली असून पोलिसांनी स्त्रियांचा लैंगिक शोषण करणाऱ्या विकृतांवर कठोरात कठोर कार्यवाही करावी अशी मागणी आता केली जात आहे. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, Nandurbar.